हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा किती छान असा मी आज बनवलेला आहे इथं पोळ्यांचे पोहे. कोणी चुरमा म्हणतं, कोणी पोहे म्हणतं, कोणी काय म्हणतं, ज्याची त्याची वेगवेगळी भाषा असते, पण आम्ही इथे चुरमाच म्हणतो, पोळ्यांचा चुरमा. तर बघू शकता किती छान असा बनवलेला आहे. तर शिळ्या चपात्या जर उरल्या तर तुम्हीसुद्धा बनवता का? तर मी आज इथे खूप छान असा बनवलेला आहे बघा. तर आणि जेवढे आपण याच्यात शेंगदाणे भाजून टाकू तेवढी टेस्टसुद्धा खूप छान लागते. शेंगदाणे आणि कोथिंबीर जास्त लागतो. तर तुम्हीसुद्धा बनवता का? नक्की कमेंट करून सांगा. आणि खायलासुद्धा खूप छान टेस्टी लागतो, म्हणजे पोट पण भरते, मन पण भरते आणि शिळं अन्न वायासुद्धा जात नाही. तर बघा खूप छान असा बनवलेला आहे मी इथं चुरमा, उरलेल्या चपात्यांचा चुरमा. तर मी शक्यतो चपात्या जास्त टाकत नाही, पण रात्रीच्या वेळेस थोडंसं झालं जास्त काल, कारण थोडंसं घरात एक दोन माणूस वाढलं, पाहुणे वाढले तर होते कमी जास्त. तर बघू शकता किती छान असा चुरमा बनवलेला आहे. दिसता क्षणी बघा तोंडाला पाणी येते की नाही तर. आणि त्यामध्ये हे जे आहेत शेंगदाणे हे भाजलेले, त्याचीसुद्धा खूप छान टेस्ट लागते. तर तुम्हीसुद्धा तुमच्याकडेसुद्धा थोडंसं शिळं अन्न वाचत असेल तर तुम्हीसुद्धा त्यात चपात्याचा असा चुरमा करून बघा, खाऊन बघा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला पण आवडतो का.